हो गोपी गोपी, तो तो लाकूड तो घ्या, तो बांबू घ्या. हा चालेल, आज तो खराब आहे. अहो तो अहो गोपी पकडायला घ्या ना. अहो अहो असं उंच पकडायला तर घ्या. हा.
येत आहेत येत आहेत येतात पोरं येत आहेत. हे बघ आता इकडे बघ. हे हे आहे आमच्या Mumbai chi Holi.
Happy Holi दो हजार पच्चीस.
सगळे फाडाफाडी. नको रे, असले करा लावू नको, कामावर जायचंय.
आमचे टी शर्ट विशर्ट फाडून झाले. रंगपंचमी आमची अशी झाली आहे. मग बदल्याला आम्ही टी शर्ट वगैरे आमची फाडून झालेत आता.
मोठ्याने बोल, मोठ्याने बोल, मोठ्याने बोल.
आणि आता बदल्याला आपण बनवतो सगळ्यांसाठी भांग. सगळ्यांना भांग पाजून येडा करणार आहोत.
चार लिटर, दोन लिटर दूध आणि भांग आहे. किती आहे ती बघा, दहा गोळ्या आहेत.
दहा गोळ्या.
चला तर आता आपण त्यात दूध ओतून घेऊया.
तर आपला आता
नमो पार्वती पते हर हर महादेव.
बॉडीगार्ड, बॉडीगार्ड, हे बॉडीगार्ड. गाड्या माणसं कसं करतात तेव्हा असं कर. ते बॉडीगार्ड ती ते बॉडीगार्ड. अरे ती बॉडीगार्ड ती.
ओम नमः शिवाय. बम बम बोले, बम बम बोले.
चला तर आपली ऐनक बानक काढून झाली आता आणि आपण आम्ही चाललो आता नाश्ता करायला. अडीच वाजलेत आणि आता आम्ही चाललो नाश्ता करायला. तर आता आम्ही ऐनक बानक काढली आणि आज आम्ही आता इथं जेवायला आलोय. आता आम्ही इथं जेवणार. प्रो प्रो मराठी तडका फुल कडाक
पंक्तीला बसले. आदित्यचा पहिला काढ आहे जवळा येणार नव्हता सहा वाजल्याशिवाय बाहेर.
हँगओव्हर पीस नाही.
नाही, त्यांनी पैसे घेतले यार, पैसे पूर्ण घेतले.
अरे यार, आणि पीस नाही दिला ना.
नाही.
अरे यार. तर मित्रांनो, तुम्ही आता बघितलात मुंबईची होळी कशी असते, काय असते, रंगपंचमी वगैरे सर्व. तर अशी असते मुंबईची होळी. होळी पण आणि रंगपंचमी पण अशी असते. तर थोडासा वेगळा प्रकार असतो मुंबईला, दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि गावाला आपल्या धार्मिक कार्यक्रम वगैरे सर्व असतात. तर इथं कसं असतं, इथं फक्त फंक्शन म्हणून एक साजरं केलं जातं, पण त्याच्यामध्ये पण एक भावनिक आणि काय बोलतात ते भावनिकदृष्ट्या सर्व केलं जातं, म्हणजे पाळलं जातं सगळं आणि सगळं पाळूनच सगळे कार्यक्रम केले जातात. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चला तर तुम्हाला सगळ्यांना धुलिवंदनच्या खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ लेट येईल पण समजून घ्या. चला तर बाय. चला तर मित्रांनो, आता मी जेवायला बसतोय. आजची होळी कशी वाटली तुम्हाला तुम्ही नक्की कळवा. ही आम्ही बिर्याणी मागवली होती. त्याच्यानंतर माझ्या मित्राच्या आईने हे वडे भात आणि हे बकऱ्याचं मटण पाठवलं आहे. तर मी टेस्ट करून तुम्हाला सांगणार कसं झालं आहे ते. तर खूप छान मे आज मेजवानी आहे. तर या तुम्ही जेवायला या. तर खरंच तुम्हाला कशी आपली मुंबईची होळी आणि रंगपंचमी वाटली ते करून कमेंटमध्ये सांगा. चला thank you. चला आता जेवून घेऊया. बाय.